अकोला शहरातील कौटुंबिक न्यायालयात काल घटस्फोटाच्या तारखेदरम्यान सुनावणीसाठी आलेल्या दोन कुटुंबियांमध्ये लाथाबुक्क्यांनी मारामारी झाली. हा प्रकार न्यायालय परिसरातच घडला. आपला पती हा आपल्याला न्यायालय परिसरात जीवे मारण्याच्या उद्देशाने आला असून माझा बचाव हा माझ्या आई वडिलांनी केला असून या विरोधात मला न्याय मिळावा अशी मागणी माध्यमांशी बोलताना केली.
काल मी न्यायालयात जात असताना माझ्या नवऱ्याने काल माझ्यावरती हल्ला केला. त्यांनी मला काल घासत नेलं आणि माझी गच्ची पकडली. माझ्या आई बाजूनं असताना माझ्या आईने मला वाचवले. त्याच्यानंतर माझ्या आईच्यानं वाचवणं नाही झालं, त्याच्यामुळे माझे पप्पा मला वाचवायला आले. त्याच्यानंतर तो पूर्ण प्लॅनिंगमध्ये आला. तिथे कोर्टालयामध्ये, तिथे न्यायालयामध्ये एवढे लोकं असताना त्यांनी मला कोणी वाचवलं नाही. तिथे पोलीस वगैरे कोणीच नव्हतं. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये 5-6 वेळ कंप्लेंट पण दिली, पण त्याच्यानंतर कोणतीच कारवाई झाली नाही. आणि मी एवढे तो मला नेहमी नेहमी राष्ट्रवादीचा दबाव आणतो की मी काहीही झालं की राष्ट्रवादीचं नाव घेत राहतो आणि नेहमी नेहमी मला जीवा मारण्याची धमकी देतो, मलाही देतो आणि माझ्या घरच्यांना पण बोलतो की तुझ्या घरच्यांनाही सोडत नाही आणि तुलाही सोडत नाही. मला म्हणतो, बाहेर गेल्यानंतर मला बोलतो की तुला तुझ्या अंगावर ॲसिड फेकणार नाही तर मी असं करणार, मला तसं करणार. मलाही बोलतो आणि माझ्या बहिणीला, माझ्या घरच्यांनाही बोलतो, माझे व्हिडिओ viral करेल, असं तसं मला बोलत राहतो. नेहमी नेहमी मला टॉर्चर करत राहतो, मानसिक त्रास देत राहतो. माझ्या घरी येतो आणि घरी येऊन घराला गोटे मारतो, अर्ध्या अर्ध्या रात्री येतो. पोलिसांना कॉल करूनसुद्धा तिथे कोणतीच कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर मी काल पोलीस स्टेशन, काल मी न्यायालयामध्ये, तिथून न्यायालयामध्ये सुरक्षित नसताना माझ्यावरती काहीही झालं नाही आहे. त्याच्यानंतर मी न्यायालयामध्ये सुरक्षित नाही आहे तर मी बाहेर पण सुरक्षित नाही आहे. त्यांनी मला एकतर जीवा मारण्याची धमकीही दिलेली आहे. मी न्यायालयामध्ये सुरक्षित नाही आहे, बाहेर पण सुरक्षित नाही आहे आणि माझ्या घरचे पण सुरक्षित नाही आहे. तरी न्यायालयाने मला कृपया करून विनंती करावी की मला कुठेतरी प्रोटेक्शन द्यावं, नाहीतर मग कुठेतरी माझा न्याय करावा, ही माझी विनंती आहे.